Salman खानचा बिग बॉस हा शो शिव ठाकरे, नेहा पेंडसे, मेघा धाडे, राहुल वैद्य, निकी तांबोळी, राखी सावंत यांसारख्या मराठमोळ्या कलाकारांनी गाजवला आहे. यंदाच्या बिग बॉसमध्येही आपल्याला एक मराठमोळा चेहरा दिसतोय. हा चेहरा आहे pranit more. Pranit मोरेला आपण स्टँडअप कॉमेडी शोसाठी ओळखतो. बॅक बेंचर हा त्याचा शो खूप गाजलाय. पण नेमका pranit more कोण आहे आणि प्रणित मोरेला या शोमध्ये घेण्यामागचं कारण काय, त्याच्यासोबत सोलापुरात काय घडलं होतं, कोणत्या वादविवादात तो अडकला आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. pranit more हा मूळचा रत्नागिरीच्या खेडमधला. खेड हे त्याचं गाव. त्याच्या घरी त्याचे आई-बाबा आणि त्याचा मोठा भाऊ प्रयाग मोरे असं त्यांचं कुटुंब आहे. एका मध्यमवर्गीय कुटुंबात प्रणित लहानाचा मोठा झाला. त्याचे वडील स्टेट ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन कंडक्टर म्हणून काम करायचे. त्याची आई गृहिणी आहे. प्रणितचा जन्म 1 जानेवारी 1992ला झाला. प्रणितला कधीच कॉमेडियन व्हायचे नव्हते. त्याला वैमानिक बनायचे होते आणि त्यासाठी इंजिनिअरिंगमध्ये त्यानं प्रवेश घ्यायचं ठरवलं. पण वैमानिकाच्या अभ्यासक्रमाला त्याला प्रवेश मिळाला नाही. तेव्हा त्यानं वेगळ्या विषयात एअरक्राफ्ट मेंटेनन्स इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली, पण तो ड्रॉपआउट झाला. मग त्याने विद्याविहारच्या के.जे. सोमय्या कॉलेजमधून ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. त्यानंतर त्यानं त्याच्या आयुष्यातला पहिला जॉब सेल्समन म्हणून सुरू केला. 2013 ते 2015 2 वर्ष त्यानं ऑटोमोबाईल शोरूममध्ये सेल्समन म्हणून काम केलं. त्यानंतर त्यानं MBAला ॲडमिशन घेतलं. मुंबईच्या वेलिंगकर कॉलेजमधून त्याने 2018ला मार्केटिंगमध्ये MBA केलं. पण त्याआधीच त्यानं करिअर म्हणून कॉमेडियन ही फील्ड निवडली होती. यामागचं कारण म्हणजे तो कॅनव्हास लाफ कॉम्पिटिशनमध्ये उतरला आणि त्यानं ती जिंकून देखील दाखवली. आणि मग पुढे मार्केटिंगला रामराम ठोकला आणि कॉमेडियन या फील्डलाच करिअर म्हणून त्यानं निवडलं. त्याने मिरची FM join केलं. 2019 ते 23पर्यंत तो रेडिओ जॉकी आणि व्हिडिओ कंटेंट क्रिएटर म्हणून काम करत होता. याच दरम्यान त्यानं अनेक शो होस्ट केले. Filmfare awards Marathi, Filmfare OTT awards त्याने होस्ट केले. आणि मग प्रणितकडे एक मोठी संधी चालून आली. 2023ला बाप को मत सिखा आणि 2024ला बॅक बेंचर्स हे कॉमेडी शो त्याचे तुफान गाजले आणि तो अल्पावधीतच घराघरात लोकप्रिय झाला. यातच सोलापूरमध्ये प्रणितला काही गुंडांकडून मारहाण झाली. हे तेच कारण आहे ज्या वादामुळे बिग बॉसमध्ये प्रणितला घेण्यात आलंय. प्रणित सोलापूरमध्ये कार्यक्रम करत असताना हे गुंड त्याच्या कार्यक्रमाला हजर होते, अगदी तिकीट काढून. मग जसजसे चाहते फोटो घ्यायला येऊ लागले तसतसे ते त्यांच्या रांगेत देखील उभे राहिले. एकांतर त्याला हात देखील मिळवला आणि मग काय, अचानक त्यांनी प्रणितवर हल्ला केला आणि त्याला मारहाण केली. याला कारण होते ते म्हणजे एक अभिनेता. प्रणितने आपल्या कोणत्याच कार्यक्रमात या अभिनेत्यावर टीका केली नव्हती.
पण सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत त्याने या अभिनेत्यावर टीका केलेली. हा अभिनेता आहे वीर पहाडिया. वीरला आपण स्काय फोर्स या चित्रपटात पाहिलं आहे. या चित्रपटात अक्षय कुमार आणि सारा अली खान यांनी देखील काम केलंय. हा चित्रपट सुपर फ्लॉप झालेला आहे. वीरचा हा पहिलाच चित्रपट. यावर बनवलेल्या व्हिडिओमुळे प्रणितला सोलापूरमध्ये गुंडांनी मारहाण केली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की वीर पहारिया, ज्याला फार काही कोणी ओळखतही नाही, याच्यासाठी एकतर मारहाण झाली आणि तेही मुंबई पुण्यात नाही तर सोलापूरसारख्या ठिकाणी, असे का? तर वीर पहारिया हा उद्योगपती संजय पहारिया आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची मुलगी स्मृती शिंदे यांचा मुलगा आहे. वीरचा दुसरा भाऊ शिखर पहाडिया हा लोकप्रिय अभिनेत्री जान्हवी कपूरला डेट करतोय. वीर आणि शिखरचं नाव अनेकदा कॉफी विथ करणसारख्या रियालिटी शोमध्ये सारा अली खान, जान्हवी कपूर यांच्या तोंडून आपण ऐकलं असेल. तसंच आपण या दोघांना अनंत अंबानीच्या लग्नात देखील पाहिलं आहे. याशिवाय सारा आणि जान्हवीच्या सोशल मीडियावर शेअर केलेल्या फोटोंमध्येही ते आपल्याला अनेकदा दिसले आहेत. प्रणीतवर हल्ला झाल्यानंतर तो तात्काळ मुंबईला निघून आला. त्यानंतर सोलापूर पोलिसांनी कारवाई करत गुंडांना पकडलं देखील. झालेल्या प्रकरणानंतर अभिनेता वीरने घडलेल्या घटनेवर खेद व्यक्त केला होता. तसेच या प्रकरणात आपला काहीही हात नसल्याचं सांगत प्रणितची माफी देखील मागितली होती आणि या वादावर पडदा पडला. जे घडलं ते चुकीचंच घडलं. एखाद्या कॉमेडियनवर अशा पद्धतीने हल्ला करणं चुकीचं आहे, पण त्याचवेळी कॉमेडियन्सने देखील कॉमेडी करताना तारतम्य बाळगलं पाहिजे, हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तर मग तुम्ही प्रणित मोरेचा तो वादग्रस्त व्हिडिओ पाहिला आहे का? यावर तुम्हाला यामध्ये कोण चुकीचं वाटतं? बिग बॉसच्या घरात तुम्ही प्रणित मोरेला पाठिंबा देताय का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.